नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, मी आता देवगड तालुक्यात इलेलो इकडे योगेंद्र दत्ताराम मेस्त्री मुटाट वारीकवाडी यांच्याकडे स्वामी समर्थ प्रगट दिन म्हणून आज कार्यक्रम आहे इकडे. पूर्ण भाग मी तुमका दाखवणार आहे आणि आता तुमका मी तिकडे घरातलो पूर्ण परिसर दाखवणार आहे इकडे या व्हिडिओत आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद.
कामाला माझं भांडी घालतो.
तुमका योगेंद्र दत्ताराम मेस्त्री आणि हे स्वामींचे भक्तच आणि तुमका जरा मी त्यांच्याकडनं माहिती घेतोय. हे तुम्ही उत्सव जो स्वामींचो करता हे किती वर्षापासून करताय, हे जरा याच्याबद्दल जरा माहिती सांगा. आणि आज विविध काय कार्यक्रम आहेत त्याच्याबद्दल सुद्धा जरा माहिती सांगा.
आम्ही स्वामींची प्रतिष्ठापना 2020 6 ऑगस्ट 2020 मध्ये आम्ही स्वामींची प्रतिष्ठापना केली. त्यानंतर हररोज म्हणजे जे आपले स्वामींचे एक 5-6 प्रोग्राम होतात, स्वामी प्रकट दिन, दत्त जयंती, गुरुपौर्णिमा, हे जे काय दत्त संप्रदायात असणारे प्रोग्राम आणि स्वामींचे ते आम्ही सगळे इथे साजरे करतो. त्याच्यानंतर आज जो प्रोग्राम आहे हा स्वामी प्रगट दिन आहे. त्याच्याबद्दल आज सकाळपासून सकाळी स्वामींवरती अभिषेक झाला, त्याच्यानंतर लघुरुद्र झाला, घरात होम झाला, त्याच्यानंतर स्वामी सत्यपूजा असते, ती आता झालेली आहे आणि लोकांची वर्दळ चालू आहे. सकाळपासून दुपारी महाप्रसाद असतो. दर गुरुवारी आरत असते, गुरुवारला महाप्रसादाचं प्रयोजन असतं, जी येणारी लोक असतात त्यांना महाप्रसाद असतो. त्याच्यानंतर आज हा स्वामी प्रगट दिन आहे. आज जवळजवळ मला वाटतं हा पाचवं वर्ष आहे. आज हे 5वं वर्ष आहे. जे काय आम्ही म्हणजे दत्ताराम दिनकर मिस्त्री त्यांचा मी मोठा मुलगा. आज त्यांच्या घरात हे सगळं साजरं होतं. जवळजवळ मठाच्या सान्निध्यात हे सगळं साजरं होत असतं. आज जे काही साजरं होतं ते एक कृपा म्हणजे आमच्या आईची कृपा आहे. जे आज म्हणजे आजपासून आम्ही जन्माला यायच्या अगोदर जे आमचे मामा म्हणजे एक बबन मिस्त्री आणि विलास मिस्त्री यांची ती बहीण, तिथून दत्त संप्रदाय चालू झाला आमच्या घरी. तिथून ती इकडे आली, तिथे दत्त संप्रदायाची आरती चालू केल्या त्यांनी. त्याच्यानंतर हे सगळं पुढे जे काय चालू आहे ते तिच्या कृपेने आज आमच्या घरात हे काय दत्ताचं जे स्थान आहे, स्वामींचं स्थान आहे, ते तिच्या कृपेने आहे. आणि त्याच्या कृपेने आज हा स्वामी चालू आहे ते तिच्या आशीर्वादाने चालू आहे. आमच्या आजोबा पांडुरंगाचे भक्त होते. जवळजवळ त्यांनी 40-45 वर्ष वारी पांडुरंगाची केली. त्याच्यानंतर आमची आई बाबा, त्याच्यानंतर मी आता पूर्ण संपूर्ण घर सुतार पूर्ण म्हणजे मेस्त्री परिवार पूर्ण आज स्वामींच्या सेवेत आहे. आज स्वामी प्रगट दिन आहे. आज चौरंगी बारी आहे, 8-9ला चालू होणार आहे. आता जी काही लोकल भजनं आहेत, ढोल पथक आहेत, ते आता चालू होणार आहे.
म्हणजे आज पूर्ण कार्यक्रम आहे तुमच्याकडे?
पूर्ण सकाळपासून टोटली आज सकाळी आता 3 वाजेपर्यंत उद्याच्या कार्यक्रम चालू राहील. जे काय असेल ते स्वामी आपल्याकडून घडवून घेतात, हीच स्वामींचरणी प्रार्थना. असंच कायम घडवून घ्यावा हीच स्वामींचरणी प्रार्थना.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. हे बघा, ही योगेशची आई आहे आणि
ही बहीण माझी.
ही तुमची बहीण आहे ना?
हा, माझी.
हे बघा, हे त्यांचे भाऊ होत.
आणि माझी बायको.
ही बघा, ही त्यांची माघारी ना. आता मी तुमका या व्हिडिओत दाखवणार आहे त्यांच्या घरी आज कार्यक्रम आहे स्वामींचो. त्या आईच्या कृपेने हो कार्यक्रम त्यांची मुलगी सांगतो चालू झालो म्हणून. हे बघा, आमचे दत्ताराम मेस्त्री म्हणून आणि यांचे मुलगे योगेंद्र हे विविध कार्यक्रम होणारच. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांच्याकडे कार्यक्रम आहे. हे बघा, असे त्यांच्याकडे भरपूर लोक तिकडे इलेली आहेत आणि अशी पूजाही बांधलेली आहे त्यांनी. ते कामं करतो तिकडे. एक बार मी तुमका इकडे दाखवतो इकडे.
बोला बोला, मोठो भाऊ, नाव सांग तुझा.
तुमचं नाव कसं हो?
सुरेश गोपाळ सुतार.
हां.
सुहासिनी सुरेश सुतार.
हां हां. ही तुमची कोण बहीण?
ही बहीण.
ही बघा, ही बहीण आहे यांची.
मोठी बहीण.
मोठी बहीण. बघा, कार्यक्रमासाठी इकडे ढोल पुढे गेलेला. आता तुम्हाला मी दाखवतो इकडे.
ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया.
हे बघा, इकडे दर्शनासाठी येलेले दाखवते मी तुमका.
चव्हाण साहेब, चव्हाण साहेब.
इकडे दर्शनासाठी येलेले आहेत. इकडे दर्शन घेतात इकडे. हे बघा, दर्शनासाठी इलेले इकडे तुमका मी साहेब लोक दाखवतोय. त्यांच्या घरी इलेले आहेत दोघे, त्यांच्या घरी. पूर्ण तुमका हे व्हिडिओ दाखवणार. हे बघा, इकडे आता जेवण मी तुमका दाखवते, कार्यक्रमासाठी येणारी माणसांसाठी जेवण. हे बघा, हे ढोल पथकवाले आहेत तिकडे, आता जेवतो तिकडे. जेवा तुम्ही जेवा.
बघ इकडे बघ बाबू, बघ. हा. आता तुम्ही दिसणार हा? हे ढोलवाले.
पाणी कसला? पाणी?